भाजपा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या कार चालकाच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी पत्नीने बुलढाणा एसपींना दिली संशयितांची नावे. जळगाव जामोद येथील रहिवासी पंकज देशमुख यांचा मृतदेह एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत मिळून आला होता. ही आत्महत्या नसून घातपात असल्याचा आरोप मृतकाची पत्नी सुनीता देशमुख यांनी केला असून या प्रकरणाची सी आय डी चौकशी व्हावी अशी मागणी त्या सतत करत आहे. आज मंगळवारी त्यांनी बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन या प्रकरणात आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे निकटवर्ती असलेले तीन लोक तसेच तीन पोलीस विभागातील अधिकाऱ्यांची नावे दिल्याने एकच खळबळ उडालेली आहे. जळगाव जामोदचे भाजपा आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे निकटवर्ती असलेले कार चालक पंकज देशमुख यांचा तीन मे रोजी संशयास्पद स्थितीत मृतदेह आढळला होता. पोलिसांनी या मृतदेहाचा मृतकाच्या नातेवाईकांना विश्वासात न घेता अकोला येथील रुग्णालयात शवविच्छेदन केला. मात्र पंकज देशमुख यांचा मृत्यू हा आत्महत्या नसून घातपात असल्याचा संशय व्यक्त करत पंकज देशमुख यांच्या मृत्यूची सी आय डी चौकशी करण्याची मागणी मृतक पंकज देशमुख यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांनी लावून धरली. आज बावीस जुलै रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास सुनीता देशमुख यांनी बुलढाणा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांची भेट घेऊन या प्रकरणातील तीन संशयितांची नावे तर या प्रकरणात संशयितांना मदत करणाऱ्या तीन पोलीस अधिकाऱ्यांची नावे पोलीस अधीक्षकाकडे दिल्याने खळबळ उडाली आहे. आज सुनीता देशमुख यांनी पहिल्यांदाच माध्यमासमोरही पंकज देशमुख यांची हत्या करणाऱ्या संशयितांची नावे व त्यांना मदत करणाऱ्या तीन पोलीस अधिकाऱ्यांची नावे उघड केली आहे. आता पोलीस अधीक्षक यावर काय कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं असेल.
भेट घेतलेली आहे, काय नेमकी मागणी केली, काय चर्चा झाली?
माझी मागणी तर आधीच सीआयडी तपासाचीच होती, पण आपण दहा ठिकाणी निवेदन दिले, अजित पवार दादा यांना निवेदन दिले, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले, पण आपल्या जे प्रकरणावर आहे अजून योग्य म्हणजे तपासासंदर्भातही झालं आणि सीआयडीची मागणी आपली पूर्ण झालेली नाही आहे सरकारकडून. त्याच्यामुळे आणि तपासही आता दोन महिने झाले डीवायएसपी सरांकडे गेला, तर जवळजवळ आता यांच्या मृत्यूला तर तीन महिने होत आहे, पण आत्महत्या की हत्या हे सुद्धा सिद्ध झालेलं नाहीये. एक महिन्यात आत्महत्या म्हणून जळगावमध्ये हे प्रकरण दाबण्यात आलेलं आहे.
तुम्ही अ, काही मागच्या जबाबमध्ये काही नावं दिली होती संशयित लोकांची, अ, त्याची काही चौकशी केली, कोणाची नावं होती साधारण?
हो हो. त्याच्यामध्ये एक नाव जे आहे ते निलेश शर्मा आहेत, आमदारांचे पीए, त्यांचं नाव दिलेलं आहे. आणि ज्यांनी हे प्रकरण दाबलेले ते गजानन सरोदे, जे जागोजागी सोबत सोबत होते आणि मला दाखवण्यात सुद्धा अडवण्यात आलेलं आहे ते त्यांच्या म्हणण्यावरून.
आणि तिसरं कोणाचं नाव?
आणि एक परीक्षित ठाकरे.
इथल्या स्थानिक
आणि जे पोलीस आहेत जळगावचे, त्याच्यामध्ये जे सामील आहेत यांना मदत करण्यामध्ये एक श्रीकांत निचळ आहे ठाणेदार आणि दुसरे सचिन राजपूत हे खोपियामधले आहे आणि एक P S I Amol Pandit.
हे सगळं तुम्ही एस पी साहेबांना सांगितलंय?
हो, सगळं सांगितलं.
साहेबांनी काय आश्वासन दिलं आज?
आज सर बोलते की आता हे लक्ष टाकतील याच्यामध्ये. आतापर्यंत त्यांना या संदर्भात कुठलीच माहिती वरपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचलेली नाहीये. ज्या तपास
आतापर्यंत आतापर्यंत पोलिसांनी जो बुलढाणा पोलिसांनी तपास केला त्याच्यावरती आपला संशय आहे का?
दोन महिने झाले या तपासात काहीच मला माहिती नाही आलं आणि आत्महत्या की हत्या ही सुद्धा सिद्ध नाही झालं त्यांच्याकडून आणि यांच्यापर्यंत माहितीच पोहोचत नव्हती. जी आज मी माहिती दिली ती यांच्यापर्यंत पोहोचली नाही.
जे अ, संशयित लोकांची नावं दिली होती त्यांच्याकडनं काही दबाव वगैरे येतो का तुम्हाला?
माझ्यावर तर नाही आला, पण माझ्यासोबत जे आहेत सगळे उभे त्यांना धमक्या आलेल्या आहेत.
कुणाकडून आले धमक्या?
जे भाजपाचे कार्यकर्ते वगैरे आहेत त्यांच्याकडून.
जो काही पोलीस तपास सुरू आहे ते समाधानकारक आहे का? तो तपास तुम्हाला समाधानकारक वाटतंय का?
नाही, दोन महिन्यात तर काहीच समाधानकारक तपास नाही वाटला, पण आता सरांकडून आता अपेक्षा आहे.
तुमची काय मागणी असणार आहे, पुढची भूमिका काय असणार आहे?
माझी भूमिका जर सीआय यांच्याकडून जर तपास होऊन जर गुन्हेगार समोर आला तर मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण इथून जर का तपास पुढे नाही आला तर सीआयडी तपासावर माझी भूमिका ठाम राहणार आहे आणि हे जर झालं नाही तर मी उपोषणाला बसणार आहे आणि याला महाराष्ट्र सरकार जबाबदार राहणार आहे. मला आणि माझ्या मुलांना जर काही झालं तर.